महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटनेची केंद्रीय कार्यकारिणी सभा आणि कामगार मेळावा शनिवारी नांदेडमध्ये पार पडला. या सभा आणि मेळाव्यात वीज कामगारांच्या विविध मागण्यांवर चर्चा करण्यात आली. शिवाय डिसेंबरमध्ये कोकण येथे होणाऱ्या संघटनेच्या वर्धापन कार्यक्रमाबाबत माहिती देण्यात आली. कार्यक्रमाला महापारेषण कंपनीचे संचालक सतीश चव्हाण, मुख्य अभियंता अनिल डोये, छत्रपती संभाजीनगरचे मुख्य अभियंता नासिर खदरी, लातूरचे सुंदर लटपटे, पवनकुमार कचोट, संयोजक तथा संघटनेचे सरचिटणीस सय्यद जहिरुद्दीन आदींची उपस्थिती होती. वीज कामगारांचा पगारवाढ, संघटनेचे प्रलंबित प्रश्न यासह विषयावर ठराव घेण्यात आला. ही माहिती संघटनेचे सरचिटणीस हाजी सय्यद जहिरुद्दीन यांनी दिली. या मेळाव्यात नांदेडसह राज्यातील पदाधिकारी उपस्थित होते.
राज्य वीज तांत्रिक कामगार संघटनेचं हे केंद्रीय कार्यकारिणी महाराष्ट्राची परिषद होती व एक मेळाव्याचं आयोजन केला होता. मेळाव्याचा उद्देश हे होता की सत्तावीसवे महाधिवेशन हे कोकणामध्ये सिंधुदुर्ग येथे घेण्याचं ठराव पारित झाला आणि अकरा ते वीस डिसेंबरच्या दरम्यान घेण्याचंही ठराव पारित झाला. आणि विशेष म्हणजे की पगारवाढ एकोणीस टक्के झालेली आहे, एकोणीस हजार बोनस हे जाहीर झालेलं आहे आणि महापारेषण, महावितरण, महानिर्मिती हे तीन कंपन्यांमध्ये जे काही सद्यस्थितीमध्ये खाजगी भांडवलदारांचं प्रश्नाच्याबद्दल हे ठराव पारित झालं की त्यांना विरोध करायचं. आणि दुसरी जी एक महत्त्वाचं ठराव पास झालेला आहे की महावितरणमध्ये जे दोन हजार पाचला कंपनीचं विभाजन झालं विद्युत मंडळाचं, हे बारा हजार यंत्रचालकांचं हा फार मोठा आर्थिक दरी निर्माण झाली आणि महापारेषणमधली आणि महावितरणमधली समकक्ष जे I T I आहे, टेन प्लस टू आहे, हे दोघांचं शैक्षणिक अर्हता समान आहे, परंतु वेतनामध्ये दोन हजार पाचच्यामध्ये जे लोक होते आणि जे दहामध्ये महापारेषणमध्ये लागले आहे त्यांच्यामध्ये दरी वीस हजारची पगारामध्ये निर्माण झालेली आहे या पगारवाढच्या नंतर. आणि महापारे आपल्या वितरणमधला यंत्रचालक हे दोन्हीलाही अडॉक पेमेंटबद्दलचा जो काही भूमिका होती ते जाहीर करावं प्रशासनाची, अशी भूमिका आम्ही घेतलेली आहे.